नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळणार. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना याच्यापेक्षा पुढे जाऊन वाढीव अतिवृष्टीची मदत भेटणार आहे, अशी त्यांच्या माध्यमातून कबुली देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे ते आपण बघूयात आणि कोण्या शेतकऱ्यांना ही वाढीव मदत मिळणार, केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगल्याप्रमाणे कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही वाढीव मदत मिळणार, खरंच ही वाढीव मदत मिळणार का, मिळणार कोणा कधीपासून मिळणार आणि काय याची तरतूद असणार, या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून ही कबुली देण्यात आलेली आहे, तर त्या संदर्भामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 14 तालुके बाधित आहेत. सर्वच्या सर्व या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या 14ही तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या 14 अहिल्यानगर जिल्ह्यातील 14 तालुक्यातील शेतकऱ्यांना ही वाढीव मदत मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुके सर्वच्या सर्व शेतकऱ्यांचे बाधित आहेत आणि एकंदरीत या सोलापूर जिल्ह्यातील सर्व 11 तालुके बाधित आहेत आणि या जिल्ह्यातील 7,82,000 शेतकरी याच्यामध्ये बाधित आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 तालुके बाधित आहेत आणि या 9 तालुक्यातील 6,88,000 शेतकरी बाधित आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना ही वाढीव मदत मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील 8 तालुके बाधित आहेत आणि या 8 तालुक्यातील 6,21,000 शेतकरी बाधित आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर 11 तालुके बाधित आहेत आणि या बीड जिल्ह्यातील या 11 तालुक्यातील 7,37,000 शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा ही केंद्र सरकारची जसं कृषी मंत्र्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ही वाढीव मदत मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. बीड जिल्ह्याच्या नंतर लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील 10 तालुके बाधित आहेत आणि या लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यातील एकंदरीत 5,19,000 शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांना वाढीव मदत केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील 8 तालुके बाधित आहेत आणि या धाराशिव जिल्ह्यातील 8 तालुक्यातील एकंदरीत 5,06,000 शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून वाढीव मदत मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व 16 तालुके बाधित आहेत आणि या नांदेड जिल्ह्यातील या 16 तालुक्यातील एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बाधित आहेत. एकंदरीत 7,80,000 शेतकरी नांदेड जिल्ह्यातील बाधित आहेत. पुन्हा सांगतो, नांदेड जिल्ह्यातील एकूण एकंदरीत 16 तालुक्यातील 7,80,000 शेतकरी बाधित आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यातील एकंदरीत 9 तालुके बाधित आहेत आणि या परभणी जिल्ह्यातील 9 तालुक्यातील तब्बल 4,39,000 शेतकरी बाधित आहेत. त्यामुळे यांना सुद्धा वाढीव मदत मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुके बाधित आहेत, म्हणजे 5ही तालुके बाधित आहेत आणि या हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यातील एकंदरीत 2,97,000 शेतकरी बाधित आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून जी वाढीव मदत केली जाईल ती मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा जिल्हा आणि या बुलढाणा जिल्ह्यातील एकंदरीत 13 तालुके बाधित आहेत आणि या बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यातील 6,85,338 शेतकरी बाधित आहेत. या मोठ्या प्रमाणामध्ये बाधित आहेत. यांना सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून जी मदत वाढीव जाहीर होईल ती या शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यातील 14 तालुके बाधित आहेत आणि या अमरावती जिल्ह्यातील 14 तालुके सर्वच्या सर्व बाधित आहेत. अंशतः असतील किंवा पूर्णपणे बाधित असतील, सर्वच्या सर्व हे 14 तालुके बाधित आहेत आणि या जिल्ह्यातील 14 तालुक्यातील 2,24,915 शेतकरी पूर्णतः बाधित आहेत. या शेतकऱ्यांना वाढीव दराने केंद्र सरकारची मदत मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आपण पाहतोय अकोला जिल्हा आणि अकोला जिल्ह्यातील 7 तालुके बाधित आहेत. 7ही तालुके पूर्णपणे बाधित आहेत आणि या 7 तालुक्यातील 3,56,229 शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना केंद्र सरकारची जी वाढीव दराने मदत जाहीर होईल ती या शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यातील 16 तालुके पूर्णपणे बाधित आहेत. या यवतमाळ जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 5,23,345 शेतकरी बाधित आहेत. पूर्णपणे हे शेतकरी बाधित आहेत, त्यामुळे वाढीव मदत या शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा आणि नागपूर जिल्ह्यातील आपण पाहतोय एकंदरीत 13 तालुके पूर्णपणे बाधित आहेत आणि या नागपूर जिल्ह्यातील 13 तालुक्यातील 1,12,900 शेतकरी पूर्णपणे बाधित आहेत. या शेतकऱ्यांना केंद्र सरकारची जी वाढीव मदत जाहीर होईल ती मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर आपण पाहतोय काही जिल्हे, ठाणे जिल्ह्यातील 8 तालुके पूर्णपणे बाधित आहेत. त्यानंतर पालघर जिल्ह्यातील 8 तालुके पूर्णपणे बाधित आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील 9 तालुके पूर्णपणे बाधित आहेत. त्यानंतर आपण काही बघण्याचा प्रयत्न करूया. गडचिरोली जिल्ह्यातील पूर्णपणे तालुके 12 तालुके बाधित, 24,000 पेक्षा जास्त शेतकरी बाधित आहेत. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा, एकंदरीत चंद्रपूर जिल्ह्यातील 15 तालुके बाधित आहेत आणि 1,25,603 शेतकरी पूर्णपणे बाधित आहेत. त्यानंतर आपण पाहतोय नाशिक जिल्ह्यातील 15 तालुके बाधित आहेत आणि पूर्णपणे शेतकरी या जिल्ह्यातील बाधित आहेत. त्यानंतर सोलापूर जिल्हा आपण जर पाहायला गेलं तर सुरुवातीला सोलापूर जिल्हा बघितला, त्यानंतर सांगली असेल, कोल्हापूर असेल, पुणे जिल्हा असेल, जळगाव जिल्ह्यातील 15 तालुके पूर्णपणे बाधित आहेत. पुणे जिल्ह्यातील 13 तालुके पूर्णपणे बाधित आहेत.
वर्धा जिल्ह्यातील पूर्णपणे 8 तालुके बाधित आहेत. भंडारा जिल्ह्यातील 8 तालुके पूर्णपणे बाधित आहेत. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यातील 8 तालुके पूर्णपणे बाधित आहेत. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर ही संपूर्ण जी जिल्ह्यांची जी यादी आहे, तालुकानी यादी तुम्हाला सांगली, त्यानंतर मी तुम्हाला जी यादी जी आहे म्हणजे शेतकरी संख्या सुद्धा सांगितली आणि ही शेतकरी संख्या जी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी सरकारने पात्र ठरवली होती आणि तीच शेतकरी संख्या रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी सरकारने वैध म्हणजे पात्र ठरवण्यात आलेली होती आणि त्याचनुसार मी तुम्हाला संपूर्ण आकडेवारी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघतोय 2 दिवसापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, जे शेतकरी अंशतः बाधित असतील किंवा पूर्णपणे बाधित असतील अशा शेतकऱ्यांना वेगळी मदत केंद्र सरकार करणार अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी थोडीफार आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो. फक्त हे आश्वासन दिलेलं आहे, परंतु याची कुठलीही अंमलबजावणी सरकारने केली नाही, परंतु हे आश्वासन दिलेलं आहे, थोडा तरी दिलासा शेतकऱ्यांना मिळाला आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु हे आश्वासन मदतीच्या रूपात कन्वर्ट होईल हे सुद्धा महत्त्वाचं आहे, झालं बी पाहिजे. त्यामुळे परंतु जर सरकारने, केंद्र सरकारने वेगळी जर मदत शेतकऱ्यांना जर जाहीर केलेली असेल तर या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळण्याची शक्यता आहे. कारण की सरकारने एक GR काढला होता मागच्या 2 महिन्यापूर्वी आणि कोण्या कोण्या जिल्ह्यातील किती तालुके कशा पद्धतीने बाधित आहेत ते सर्व सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. पहिला GR होता 252 तालुक्याचा, त्यानंतर 342 तालुके काहीतरी त्याच्यामध्ये ऍड झाली. परंतु एकंदरीत ह्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना जर केंद्र सरकारने मदत केली तर ह्या शेतकऱ्यांना ही अनुदान मिळण्याची शक्यता आहे. जसं की तुम्हाला कापूस रब्बी अनुदान मिळालेलं असेल, तुम्हाला अतिवृष्टी मिळालेलं असेल तर तुम्हाला हे सुद्धा वाढीव अनुदान सरकारने मंजूर केलंच तर मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशीच एक नवीन अपडेट मी तुम्हाला घेण्याचा म्हणजे माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.